रामकृष्ण हरी माऊली. तर आज आम्ही तोंडले तोंडले गावामध्ये आलेलो आहोत. तर इथे आज बंधू भेट हा आपल्याला प्रसंग पाहण्यास मिळणार आहे. येथे विविध पालखी पंढरपुराच्या दिशेने आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तुम्ही पाहू शकता किती भाविकांची गर्दी आहे येथे. प्रत्येक जण विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी चाललेला आहे. माऊली माऊली.
आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी वार गुरुवार. आज या ठिकाणी तोंडले बोंडले या ठिकाणी अस्मरणीय क्षण हा आपल्याला बघायला भेटणार आहे. गावाचं नाव आहे तोंडले बोंडले. या ठिकाणी अस्मरणीय क्षण आहे हा बंधू भेट. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांची बंधू भेट या ठिकाणी होणार आहे.
तर प्रत्येक भाविक हा विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपुराच्या दिशेने चाललेले आहे. तर तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. संत तुकाराम महाराजांचा मानाचा नगरखाना हा चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता यानंतर बंधुभेट होणार आहे. हा नगरखाना पुढे चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे येथे. तर हा आहे संत ज्ञानेश्वराचा मानाचा नागरखाना. हा देखील पुढे आलेला आहे. यानंतर आता बंधुभेट होणार आहे. खूप अस्मरणीय क्षण आहे. तुम्ही प्रत्येकजण हा व्हिडिओ नक्की पाहत राहा. कारण की ते भाविकाची खूप गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. आता संत सोपान काका व संत ज्ञानेश्वर महाराजांची इथे बंधुभेट झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हा सोपान काकाची पालखी आहे, ती पुढे चाललेली आहे. तुम्ही पाहू शकता भाविकांची किती गर्दी झालेली आहे दर्शनासाठी. खूपच गर्दी आहे येथे. तर आत्ताच येथे बंधुभेट झालेली आहे संत ज्ञानेश्वर आणि सोपान काका. प्रत्येक भाविकांना ओढ आहे ती म्हणजे माऊलीच्या दर्शनाची. तर प्रत्येकजण माऊलीच्या दर्शनासाठी पंढरपुराला चाललेले आहे.
तर येथे संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराजांची बंधू भेट झालेली आहे. खूप अस्मरणीय क्षण आहे. प्रत्येकाच्या आयुष्यातील खूप अनमोल क्षण आहे. तुम्ही पाहू शकता इथे भाविकांची किती गर्दी झालेली आहे. जवळ जाऊन मी दाखवू शकत नाही, पण तुम्ही लांबून याचा आनंद घेऊ शकता. प्रत्येकजण हा क्षण पाहण्यासाठी उत्सुक आहे व प्रत्येकांना दर्शन घेण्यासाठी इथे खूप गर्दी आहे. तुम्ही पाहू शकता, खूप म्हणजे खूप छान असा प्रसंग आहे हा. ही आहे संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी व पलीकडची आहे संत तुकारामांची पालखी. दोन्ही पालखी दर्शन घेऊ शकता. आता तिथे एक बंधू भेट झालेली आहे. तर ही आहे संत ज्ञानेश्वरांची पालखी. प्रत्येकजण फोटो काढण्यात, व्हिडिओ काढण्यात व दर्शन घेण्यासाठी उत्सुक आहे. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे ते भाविकांची. प्रत्येकजण या दिंडीचा आनंद घेत आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने येऊन आनंद घेऊ शकता. तर तुम्ही सुद्धा वारीमध्ये येऊन बंधू भेट हा क्षण पाहावा व वारीचा आनंद घ्यावा, विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक व्हावे असा हा क्षण आहे. तर लाखो भाविक हे विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी उत्सुक आहेत. तुम्ही पाहू शकता घरची कोणतीही पर्वा न करता प्रत्येकजण भाविक हा दर्शन घेण्यासाठी आलेला आहे. तर आम्ही सुद्धा येथे माऊलीच्या दिंडीचा आनंद घेत आहोत. प्रत्येक भाविक हा माऊली माऊली करत माऊलीच्या दिशेने चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असं वातावरण आहे. पाऊस वगैरे येत आहे तरी भाविक अजिबात पावसाची पर्वा न करता पंढरपुराच्या दिशेने चाललेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती वयस्कर व्यक्ती देखील पंढरपुराच्या दिशेने चाललेले आहे. ऊन, वारा, पाऊस कशाचीही चिंता न करता माऊलीच्या दर्शनाची ओढ प्रत्येकाला आहे. तर आम्ही देखील बंधुभेट हा अस्मरणीय क्षण पहिल्यांदाच पाहिलेला आहे, याचा आनंद घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा दिंडीमध्ये येऊन याचा आनंद घेऊ शकता. तर येथे भाविकांची गर्दी भरपूरच आहे. विविध पालख्या पंढरपुराच्या दिशेने चाललेल्या आहेत. यामध्ये दिंडीमध्ये कोणतेही जात पात धर्म असं काहीच नाहीये, प्रत्येकाला समान अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही दिंडीमध्ये जाऊन आनंद घेऊ शकता. त्यानंतर इथे दिंडीचा आम्ही जेवणाचा सुद्धा आनंद घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक भाविक हे जेवत आहेत.